क्रांती कुंडलला सराव करत होता.
जबरदस्त कुस्ती लागते.
आता सध्या शाहू विजयी गंगावे विश्वास दादा हरगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय.
अमर पाटील
जाधव सर मेंढोसे यांच्या वतीनं पाचशे रुपये बाद दिलेत का? हो. एक नंबरचा सुद्धा पहलवान आत आलेला. एक नंबर हे कुस्ती क्षेत्रपाल भैरवनाथ यात्रा कमिटी सर्व ग्रामस्थ सरपंच आता चंद्रकांत नलवडे खाली या, उपसरपंच राजन धनाजी शिर्के आपण खाली या, विक्रम दादा ऐकताय का?
जबरदस्त आक्रमक व्हायला लागलेला आहे पैलवान, आपण बघू शकतो.
ही सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने कुस्ती आहे नंबर एक ची.
हे मैदान घेण्यामध्ये त्यांचा फार मोठा मोलाचा वाटा येते. विक्रमसिंह व्यंकटराव
श्रीमंत भोसले हात वरतीकर श्रीमंत जोडीदार आला का त्यांचा?
या बाजूला बघूयात आपण, सचिन माने लढतोय. क्रांती कारखाना कुंडल एक आदर्श पैलवान आहे, पण जोडदार सुद्धा त्याच तयारीचा आहे.
आणि या मैदानाचं उत्कृष्ट संयोजन आणि नियोजन, देखणं संयोजन आणि नियोजन केलं ते पैलवान अनिल शिर्के, पैलवान अजित शिर्के, पैलवान किशोर पवार, पैलवान हुसेन मुलानी, पैलवान अमित शिर्के, पैलवान सतीश शिर्के, पैलवान गणेश शिर्के, पैलवान प्रदीप शिर्के, पैलवान अजय शिर्के, पैलवान सुनील शिर्के, पैलवान राहुल निवडुंगे.
पुन्हा कुस्ती आमने सामने.
पाच म्हणून जेवण शिर्के वस्ताद हात वरती करावं. नंबर दोन ला आणि हुसेन मुलाने हात वरती करा. हुसेन मुलाने महाराष्ट्र चॅम्पियन.
अहो या सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात पैलवानाचं गाव म्हणून या गावाची ओळख आहे. घरटी पैलवान. आता ज्यांची नावं घेतली ती सर्वच पैलवान मंडळी या लाल मातीची सेवा करतात.
हो, निमित्त आहे क्षेत्रपाल आणि भैरवनाथ देवाची यात्रा. त्या बाजूला पंच म्हणून गणेश कुंभार हात वरती करा. गणेश कुंभार, गणेश यांना हात वरती करावं. गणेश कुंभार कुस्तीला पंच आहे. प्रत्येक विजय पैलवानाला गणेश भाऊ शंभर रुपये दिले, बरोबर का? आणि गावच्या मोठ्या जोडीतल्या पैलवानांना पाचशे पाचशे इनाम दिले. महाराष्ट्र पोलीस गणेश कुंभार.
अहो पैसा कुठं खर्च करायचा?
जयदीप सिंग, जयदीप
पैसा लय जणाकडे आहे, पडतील म्हणून खिशात हात घालून बसणारी बरीच मंडळी आहेत.
जयदीप सिंग पहलवान अंदर आहे. जयदीप सिंग
अहो गरजवंताला दिलेलं ज्ञान, चांगलं केलेलं काम आणि मुखातला निघालेला राम कधी वाया जाणार नाही. आज तुम्ही आज या लाल मातीतल्या पैलवानांच्या वरती भरभरून प्रेम करून लाखो रुपये खर्च लक्षाचे सर्वे सर्वा रमेश थोरात सर यांच्या मार्फत सुद्धा या लाल कुस्ती मैदान चालू आहे.
आणि ते सौजन्य सौजन्य राजे ज्यूस सेंटर आणि श्री कॉम्प्युटर यांच्या वतीनं, राजे ज्यूस सेंटर आणि श्री कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट यांच्या वतीनं सौजन्य आहे. आहेत का इथं Raje group, Raje juice centre.
आणि ह्या बाजूला
हा
कब्जा घेतला अमर पाटीलनं. डाव प्रतिडावाला सुरुवात झालेली आहे.
भाऊ, महाराष्ट्र पोलीस गणेश भाऊ कुंभार यांच्या वतीने सुद्धा दोन्ही दोन्ही निवेदकांना शंभर शंभर रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. धन्यवाद आहे महाराष्ट्र पोलीस गणेश भाऊ कुंभार.
अहो गणेश कुंभारांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
जबरदस्त पोकळ घिस्सा, प्रेक्षणीय पोकळ घिस्सा डावावरती अमर पाटील विजयी झाला.
जगली पाहिजे, वाढली पाहिजे, फुलली पाहिजे. या कुस्तीचा इतिहास सुद्धा लोकांना कळला पाहिजे.
पंचांचा निर्णय अमर पाटील.
साठी आमच्या वाणीसाठी त्यांनी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
प्रेक्षणीय पोकळ घिस्सा डावावरती, पोकळ घिस्सा डावावरती
काय निर्णय घेतला जयवंत भाऊ? संपलेल्या कुस्तीमध्ये अमर पाटील हात वरती कर. अमर पाटील सोळा पोरग.
अमर पाटील विजयी.